आपल्याकडे मुलीला लग्न झाल्यानंतर सासर हेच तुझं आता घर असून तिकडे कोणालाच न दुखावता संसार करण्याचं सांगितलं जातं. अनेकदा तर सासरहून आता फक्त मृतदेह बाहेर पडेल अशीही शिकवण दिली जाते. यामुळेच अनेकदा मुली सासरी छळ होत असतानाही आपल्या आई-वडील किंवा नातेवाईकांकडे तक्रार करत नाहीत. पण झारखंडच्या रांची येथील एका पित्याने काय केलेले आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या पित्याने जुन्या आणि बुरसटलेल्या विचारांना छेद दिला असून थेट वरात काढत मुलीला माहेरी आणलं आहे. सासरी छळ होत असल्याने त्यांनी थेट वरात काढत मुलीला घरी आणलं. यावेळी फटाकेही फोडण्यात आले. पित्याने 15 ऑक्टोबरला काढण्यात आलेल्या वरातीचा व्हिडिओ सोमवारी आपल्या फेसबुक अकाउंटवर शेअर केलेला असून त्यात लिहिलेलं आहे की, फार अपेक्षा आणि उत्साहात लोक आपल्या मुलीचं लग्न करतात, पण जेव्हा तिचा जोडीदार आणि कुटुंब चुकीचं ठरतं किंवा चुकीचे काम करते तेव्हा तुम्ही आपल्या मुलीला आदर आणि सन्मानाने घरी आणलं पाहिजे, कारण मुली अनमोल असतात. रांचीच्या कैलासनगर कुम्हार टोली येथे राहणाऱ्या प्रेम गुप्ता यांचं म्हणणं आहे की 25 एप्रिल 2022ला त्यांनी फार धूमधडाक्यात आपली मुलगी साक्षी गुप्ताचं लग्न सचिन कुमार नावाच्या तरुणाशी केलं होतं. तो झारखंड वीज वितरण महामंडळात सहाय्यक अभियंता म्हणून कार्यरत असून रांची येथील सर्वेश्वर नगरी येथे तो रहिवासी आहे. प्रेम गुप्ता यांचा आरोप आहे की काही दिवसांपूर्वी सासरी मुलीचा छळ होऊ लागला, त्यामुळे मी मुलीची वरात काढतच तिला परत माघारी आणलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.